lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या ही त्यांच्या डिवोर्ससाठी वकील शोधायला सुरुवातही करते. तर दुसरीकडे जीवा हा खूप दारू पिऊन आलेला असतो, त्याला नंदिनी ही चांगल्या प्रकारे सावरते. तर एपिसोडच्या सुरुवातीला आपण पाहणार आहोत काव्या ही रागातच आता रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आल्यानंतर ती रूममधल्या सर्व वस्तू फेकायला सुरुवात करते. ती खूपच जास्त चिडलेली असते, कारण घरामध्ये सगळेजणच काव्या आणि पार्थला तुम्ही दोघे नवरा बायको आहात आणि नंदिनी आणि जीवा नवरा बायको आहात हे सारखे बोलत असतात. याचा तिला खूप त्रास होत असतो आणि जीवाही आता तिच्यासोबत व्यवस्थित वागत नाही. त्याला जेव्हा ठसका लागलेला असतो तेव्हा नंदिनी आणि काव्या दोघेही त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास पुढे करतात, पण जीवा हा काव्याचा ग्लास न घेता नंदिनीचा ग्लास घेतो. त्यामुळे काव्याला हे खूपच वाईट वाटतं. तिला कळतच नाही की जीवा तिच्यासोबत असं का वागतोय. आता हे सर्व तिला काही सहन होत नाही. ती नंतर बाथरूममध्ये जाऊन पाण्याच्या शॉवर खाली उभी राहते आणि जीवासोबत घालवलेले सर्व क्षण आठवून ती खूप रडायला लागते. आणि नेमका त्याच वेळेला पार्थ त्या रूममध्ये येतो आणि तिला काव्या म्हणून आवाज देतो, पण त्याला काव्या रूममध्ये दिसत नाही. तर रूममध्ये सर्वत्र वस्तू फेकलेल्या त्याला दिसतात. रूम पूर्ण विस्कटलेली असते. हे सर्व बघून पार्थ हा थोडासा शॉक होतो. नंतर तो काव्याला शोधत बाथरूमपर्यंत जातो. तर बाथरूममध्ये शॉवर खाली काव्या उभी असते. तो लगेच बाथरूममध्ये जातो आणि तिला म्हणतो की काव्या, हे सगळं काय करताय तुम्ही? आणि तो शॉवर बंद करतो आणि तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन यायला लागतो. पण काव्या त्याला रागात म्हणते की don't touch me, मी काही तुमची बायको नाहीये. तेव्हा आता पार्थ पण तिला ओरडून म्हणतो की शटअप, मी आल्या दिवसापासून बघतोय, गृहप्रवेश करताना सुद्धा तुम्ही माप उडवून लावलं आणि घरातल्या सर्वांची कसं बोलताय तुम्ही, वाटेल त्या भाषेत वाटेल त्या सुरात, घरातल्या वस्तूंची आदळआपट, हे सर्व काय चाललं आहे तुमचं? काव्या आता शांत झालेली असते. तेव्हा पार्थ हा तिला समजावत म्हणतो, हे बघा काव्या, नुकसान सर्वांचंच झालेलं आहे, दुःख सर्वांनाच झालेलं आहे, पण आम्ही आमचं दुःख असं कवटाळून बसलेलो नाही. तुम्हाला असं वाटतं की तुमचं दुःख सर्वात मोठं आहे, पण असं नाहीये. असं सारखं रागराग करून आदळआपट करून काहीही साध्य होणार नाहीये. तेव्हा पार्थ तिला म्हणतो की तुम्ही जर असंच वागत राहिला ना तर घरातील कुणालाच तुमच्याबद्दल काहीच वाटणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा वेळ घ्या आणि जे काही तुमच्या मनात असेल ते तुम्ही माझ्याशी बोला. आपण बसून हे सर्व सॉर्ट आउट करूयात, आपण या सर्वांवरती काहीतरी सोल्युशन काढूयात. तेव्हा आता काव्या म्हणते की तुम्ही मला डिवोर्स द्या. हे ऐकल्यावरती पार्थ हा एकदमच शॉक होतो आणि तो काव्याकडे बघतच राहतो. तेव्हा आता काव्या पार्थला म्हणते, तुम्ही असं का पाहताय? डिवोर्समध्ये खूप ताकद असते सर्व काही बदलण्याची. तुम्हीच तर म्हणाला होता ना की आपण याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढूयात, मग मग या सर्वांवरती हेच सोल्युशन आहे. आपण गावाकडे हेच बोललो होतो, आपण इथून निघूया आणि मग तिकडे गेल्यावरती बघू काय करायचं आहे ते.
मग ती म्हणते की मग आता बोला, तुम्ही देताय ना मला डिवोर्स? माझी ताई तर ऐकत नाहीये, पण निदान तुम्ही तरी ऐका. काव्या पार्थ समोर हात जोडते आणि त्याला म्हणते की प्लीज द्या मला डिवोर्स. तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्हाला जे काय वाटतंय ना ते इतकं सोपं नाहीये. तेव्हा काव्या म्हणते की यात काय अवघड आहे? तेव्हा काव्या रागातच म्हणते की तुम्हाला हे लग्न हवं आहे का? तेव्हा पार्थ म्हणतो की मला काय हवं आहे आणि काय नको हे मी आपल्या लग्नाच्या वेळेला सुद्धा ठरवू शकलो नव्हतो आणि आता सुद्धा मी काहीच ठरवू शकत नाहीये. आणि असं म्हणून तो तिथून जायला लागतो. तेव्हा काव्या त्याला अडवत म्हणते, का नाही ठरवू शकत तुम्ही? आपण जेव्हा गावाला होतो तेव्हा ते गावकरी लोक आपल्या डोक्यावर बसली होती, पण आता आपण शांत डोक्याने विचार करू शकतो ना. काव्या म्हणते की पार्थ, नुकसान आपलं झालं आहे, आपण घेऊया डिवोर्स आणि या सर्वांमुळे सगळ्यांचाच फायदा होणार आहे, सगळेच खुश होतील, आपण चौघेही या लग्नानंतर मोकळे होऊ. काव्या ही पार्थला खूपच रिक्वेस्ट करत असते, पण पार्थ म्हणतो की या सर्वांनी आपल्या घरातले खुश होणार आहेत का? आपल्या लग्नामुळे आपल्या घरच्यांची अब्रू वाचली, पण आता जर आपण डिवोर्स घेतला तर त्यांची काय अवस्था होईल? आपण एवढं स्वार्थी होऊन चालणार नाही. आता आपल्याला याच्यातून काहीतरी मार्ग काढावाच लागेल. तेव्हा आता काव्या ओरडतच म्हणते की म्हणजे हे लग्न ॲक्सेप्ट करायचं असं म्हणताय का तुम्ही? मग काव्या रडत म्हणते की ज्या माणसावर माझं प्रेमच नाहीये त्या माणसासोबत मी कसं आयुष्य काढू? तुम्हीच सांगा आता, मी काय आयुष्यभर असंच गुदमरत जगायचं आहे? पार्थ तिला समजावत म्हणतो की तुम्ही अगोदर शांत व्हा, आपण याच्यातून काही ना काहीतरी मार्ग नक्की काढूयात. तेव्हा काव्या परत त्याच्यासमोर हात जोडते आणि त्याला रडत म्हणते की पार्थ, तुम्ही इथून जा, प्लीज जा तुम्ही इथून. पार्थला आता काय बोलायचं हेच कळत नाही. तो काव्याला टॉवेल देतो आणि तिथून निघून जातो. तर दुसरीकडे जीवा हा बारमध्ये दारू पीत बसलेला असतो. त्याला काव्यासोबत घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. त्या सर्व आठवणींमध्ये जीवा हा किती दारू पितोय त्यालाच कळत नाही. आता इकडे पार्थ सुद्धा काव्याच्या या सर्व बोलण्यानंतर खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तो टेरेसवरतीच एकटाच या सर्वाचाच विचार करत उभा असतो. तेवढ्यातच तिथे रम्या येते. ती त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते. ती त्याला कॉफी देते, पण पार्थ म्हणतो की इच्छा नाहीये. तेव्हा रम्या म्हणते की आयुष्यामध्ये इच्छा नसताना आपण खूप अशा गोष्टी करतो. ती परत म्हणते की तसंही खूप दिवसापासून माझ्या हातची कॉफी तू पिलेली नाहीयेस. मग पार्थ ती कॉफी घेतो. नंतर रम्या त्याला म्हणते की आयुष्य किती बेभरोशाचं असतं ना पार्थ, म्हणजे जे आपण आयुष्याकडून मागतो ते आपल्याला कधीच मिळत नाही आणि जे मिळतं ते कुठं हवं असतं आपल्याला. काही दिवसापर्यंतच वेड्यासारखी प्रेमात होती मी तुझ्या, पण तुला नंदिनी हवी होती. तिच्यासाठी कितींदा भांडलास माझ्यासोबत, किती काय काय झालं आपल्या आयुष्यात. मी हळूहळू माझं प्रेम, माझा हट्ट सोडला, नंदिनीला ॲक्सेप्ट केलं. म्हटलं माझी लव्ह स्टोरी अपुरी राहिली तरी चालेल, पण तुमच्या प्रेमाची गोष्ट पूर्ण होऊ दे. पण सगळंच फिसकटलं. मागितली नंदिनी पण मिळाली काव्या. हे ऐकल्यावरती पार्थला खूपच राग येतो. तेव्हा आता रम्या म्हणते की पार्थ, I am sorry, मी खूपच जास्त बोलून गेले.
पण तुला जर काही वाटलं तर तू माझ्याशी बोलू शकतोस, माझ्याजवळ मन मोकळं करू शकतोस. आणि ती त्याच्या खांद्यावरती हात ठेवते. तेवढ्यातच तिथे नंदिनी येते. नंदिनी फोनवर बोलत असते. त्या दोघांना असं बघून नंदिनी एकदमच शॉक होते. नंदिनीला बघितल्यावरती पार्थ रम्याने ठेवलेला हात झटकून देतो. नंदिनी म्हणते की I am sorry, मला आईशी बोलायचं होतं, खाली रेंज मिळत नव्हती म्हणून वरती आले. रम्या म्हणते की मी आणि पार्थ फक्त गप्पा मारत होतो. त्याची आवडती सिनेमन कॉफी खूप दिवस झाला तो प्यायला नव्हता म्हणून मी त्याला घेऊन आली होती. दिवसानंतर आज तो बरा वाटतोय. ती नंदिनीला म्हणते की तू ठीक आहेस ना नंदिनी? नंदिनी म्हणते की हो मी ठीक आहे. तर ती पार्थकडे बघत म्हणते पण काव्याला हे ठीक नाही वाटणार. तेव्हा आता रम्या म्हणते की अगं मी आणि पार्थ फक्त गप्पा मारत होतो. मग ती म्हणते की काव्या कुठे आहे? तेव्हा नंदिनी म्हणते की झोपली आहे. ती नंदिनीला म्हणते की हे बघ, काव्याने जर रूममध्ये नाही घेतलं ना तर तू माझ्या रूममध्ये येऊन झोपू शकतेस. नंदिनी म्हणते की नाही नको. ती पार्थकडे रागाने बघते आणि त्याला गुड नाईट म्हणते आणि मग ती तिथून निघून जाते. ती गेल्याच्या नंतर रम्या पार्थला म्हणते की ती विचित्र आहे ही, मी काय म्हणते. पण तेवढ्यातच पार्थ हा चिडून तिला म्हणतो की गुड नाईट आणि मग तोही तिथून निघून जातो. आता जेव्हा नंदिनी रूममध्ये येते तेव्हा काव्या ही झोपलेली असते. तेव्हा आता नंदिनी तिच्या डोक्यावरती हात ठेवून म्हणते की तुला एकटीला सर्व बेड हवा असायचा, तुला थंडी वाजायची म्हणून आम्ही एसी बंद करून झोपायचो आणि इथे तडजोड करत अनोळखी लोकांमध्ये झोपलीस. मला कळतंय ग तुला खूप त्रास होतोय, पण का कुणास ठाऊक मला असं वाटतंय की जर आपण सगळ्यांनी समजून घेतलं ना तर सगळं ठीक होईल. आणि मग काव्या ही झोपेतच नंदिनीचा हात पकडून ठेवते आणि झोपते. तेव्हा नंदिनीला खूपच रडायला येतं, ती खूपच इमोशनल होते. नंतर त्या दोघीही झोपून घेतात. थोड्या वेळाने काव्याला झोपेतच ठसका लागलेला असतो. नंदिनी तिला पाणी द्यायला जाते पण तांब्यामध्ये पाणीच नसतं. तेव्हा आता नंदिनी ही पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जात असते आणि तेवढ्यातच जीवा हा खूप दारू पिऊन आलेला असतो आणि तो दरवाजा उघडतो. त्याला नीट चालताही येत नसतं. त्याला बघून नंदिनी एकदम शॉक होते आणि खूपच घाबरते. त्याला नीट उभं राहता येत नाही. मग नंदिनी त्याला कशीबशी सावरते पण तिच्याकडून चुकून तांब्या पडतो. त्याचा आवाज ऐकून मालिनी आवाज देतात. तेव्हा नंदिनी म्हणते की हो मीच आहे. मग मालिनी म्हणतात की जीवा आहे का? नंदिनी घाबरतच म्हणते की हो आले आहेत आणि ती जीवाला एका साईडला उभं करते. तर प्रेक्षकांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.